आर्थिक समस्या होती घरामध्ये, ते मेन समस्या होती. त्याच्यामध्ये काय होतं, पैसे मिळायचे आम्हाला सगळीकडून, आमचे ती सोर्स असायचे, पैशाच्या सोर्स असायचे, पण त्याच्यामुळे आमच्या पैशाचं सेव्हिंग व्हायचं नाही आणि कुठे पैसे जायचे ते पण समजायचं नाही. म्हणजे असं समजा तुम्ही आज आले जर का अमुक अमाऊंट आली तर अमुक अमाऊंट दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी अथवा 15 दिवसानंतर आमच्या घरामध्ये ती राहायची पण नाही अमाऊंट. म्हणजे ते आता कळायला मार्ग नव्हता कुठे गेली ती अमाऊंट. त्यामुळे आम्हाला फायनान्शियली सतत त्रास राहायचा त्याच्यामध्ये. परत सरळ वास्तू केल्यानंतर हा त्रास आमचा दूर झाला. त्याच्यामुळे झालं काय, आमच्या घरामध्ये सेव्हिंग्स व्हायला लागल्या. आमचे सेव्हिंग्स झाल्यामुळे आमचं मेंटल पीस व्हायला लागली. त्याच्यामुळे कारण का जेव्हा पैशाचा मेन प्रॉब्लेम असतो कुठल्या पण आत्ताच्या जमान्यामध्ये, तर ते सॉल्व्ह झाल्यानंतर मेंटल पीस आली. माझ्याकडून चंद्रशेखर गुरुजींना सगळ्यात पहिले नमस्कार आणि धन्यवाद का त्यांनी आम्हाला एवढा साथ दिला आणि आमच्या जीवनामध्ये एक गुरु आणि एक मार्गदर्शक म्हणून आले. मी आणि माझ्या कुटुंबाकडून चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
जुन्या घरामध्ये असताना आरोग्याच्या काही तक्रारी नव्हत्या, पण आम्ही या घरामध्ये राहायला आल्यापासून आम्हाला जास्त माझ्या आरोग्याबद्दल खूप तक्रारी जाणवायला लागल्या. म्हणजे उगीचच संध्याकाळ झाली की छातीत दुखायचं खूप, मग रोजच सारखं संध्याकाळी 12ला 1 वाजता फॅमिली पूर्ण हॉस्पिटलमध्ये जायचो, सारखं सारखं ECG काढायचा, टेस्ट केला सगळ्याच्या, म्हणजे आणि त्यातून काहीही निष्पन्न होत नव्हतं की काय आहे. म्हणजे साध्या साध्या गोष्टीवरून 1000 2000 असे सारखे खूप पैसे गेले आमचे. म्हणजे त्याच्यामुळे या घरामध्ये आल्यानंतर मला रात्री रोज वाटायचं की मी उद्या मरणार आहे किंवा मी आता राहणारच नाहीये, मला म्हणजे त्रास पण खूप होतोय आणि काहीतरी असं भीती वाटायची खूप घरामध्ये झोपल्यानंतर. आणि म्हणजे ह्या घरात झोपू का, त्या रूममध्ये झोपू का, ह्या रूममध्ये झोपू, म्हणजे मला बाहेर गेल्यानंतर घरात येण्याची इच्छा नाही व्हायची की संध्याकाळी आल्यानंतर मला छाती दुखणार, मला मरायची भीती वाटणार, मी उद्या नसणार पण माझ्या मुलाचं कसं होईल, काय होईल. आणि त्यामुळे सकाळी म्हणजे रात्रभर झोप नाही व्हायची, दिवसभर खूप चिडचिड चिडचिड व्हायची, नुसतं कधी कधी नुसतं खूप डोकं दुखायचं, म्हणजे अतिशय डोकं दुखायचं. मग भरपूर डॉक्टरांकडे गेलो, हृदयाच्या सुद्धा मी माझ्या सगळ्या टेस्ट केल्या, पण सगळ्या टेस्टसुद्धा नॉर्मल आल्या. त्यातून काही म्हणजे निष्पन्न होत नव्हतं की बाबा नक्की काय आजार आहे आणि काय नाही आहे, पण उगीचच दवाखान्यासाठी पैसे आणि टेस्टसाठी पैसे जात होते. पण जेव्हा हे सरळ वास्तूप्रमाणे आम्ही चेंजेस केले घरामध्ये, त्यानंतर हळूहळू तो आरोग्याचा त्रास खूप कमी झाला आणि आता तर पूर्णच तो छाती दुखण्याचा त्रास बंदच झाला आहे माझा. त्यानंतर मला जी भीती होती, जी मनामध्ये सारखी की मी आज मरेल उद्या मरेल, तीही भीती माझी महत्त्वाची खूप एकदम निघूनच गेलेली आहे. त्यामुळे मी चंद्रशेखर गुरुजींचे खूप मनापासून आभार मानते आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देते. आणि माझ्याप्रमाणेच इतरांनी पण त्यांच्या मार्गदर्शनाद्वारे घरामध्ये दिशांप्रमाणे चेंजेस करून, त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे चेंजेस करून स्वतःची प्रगती करावी आणि स्वतःचं स्वास्थ्य आणि आरोग्यसुद्धा व्यवस्थित करून घ्यावं.
मुलांना अभ्यास करा म्हणून सांगितलं तरी ते अभ्यास करत नव्हते आणि मी कामाला जास्त असल्यामुळे मी काय मुलांच्याकडे घरात जास्त लक्ष देत नाही, घरचेच लोक लक्ष देत होते. मुलांचं म्हणजे असं अभ्यास करताना लक्ष लागत नव्हतं घरामध्ये. त्यामुळं टीव्हीतील कार्यक्रम आम्ही बघून आमच्या डोक्यात असे विचार आले की हे केल्यानंतर काय फरक पडतोय का बघू, आणि हा पर्याय आम्ही निवडला. त्यापासून खुश आहे ती, अभ्यास करत बसते ती, त्यांना सांगावं पण लागत नाही की अभ्यास करत बसा. मुलं त्या दिशेला बसून अभ्यास करतात आणि समाधानी आहेत आणि मार्क चांगले 70-80% पुढं. पहिले मुलांना 60% मार्क पडायचे, आता ते 80% आसपास जातात. आधी काय अभ्यास एक तासभर करायचे, पण आता कमीत कमी 4 तास अभ्यास करतात. गुरुजींना मी व माझ्या कुटुंबातर्फे साष्टांग नमस्कार.
मी रिअल इस्टेट बिझनेसमध्ये आहे. हे जवळजवळ गेले 15-16 वर्षापासून चालू आहे. पहिले एक 10 वर्ष चांगल्या प्रकारे बिझनेस झाला, पण नंतर अचानक थोडासा धंद्यामध्ये फरक पडायला लागला, कमी कमी होत झाला. गेले 3-4 वर्ष धंदा जवळजवळ ठप्प झाल्यासारखा झालेला होता. लोकं यायची, बघायची, आज करू उद्या करू करत करत टाळायला लागली. त्याच्यानंतर गेले 3-4 वर्ष असं झालं की बिझनेस बिलकुल म्हणजे लोकं येणं बंदच झाली होती जवळजवळ. कधी यायचं, एखादा माणूस यायचा महिन्यातनं. बिझनेस हे झालं कमी असल्यामुळे पैसे येतच नव्हते आणि जे यायचे पैसे ते टिकत नव्हते खरे, त्यामुळे जास्त प्रॉब्लेम वाढायला लागले. जे काही थोडेसे लोन्स आहेत काय आहेत तर त्यांचे हप्ते भरणं हा प्रॉब्लेम व्हायला लागला होता. सरळ वास्तू केल्यानंतर आता रेग्युलर जवळजवळ रोज एक तरी व्हिजिटर असतोच बिझनेसमध्ये. आणि बिल्डर पण परत नवीन यायला लागलेत. बिल्डरचं टायअप झालं आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल इन्स्टिट्यूटचं टायअप झालेलं आहे आता, त्यांच्याकडनं पण सपोर्ट मिळतो आहे. बिल्डरचा एक सेलिंग पार्टनर म्हणून पण आता अप्रोच व्हायला लागलेले आहेत परत. आणि आता रेग्युलर पैसे येतात पण, आणि जे काही बाकीचं देणं घेणं जे आहे ते पण जवळजवळ रेग्युलर झालेले आहे आता. माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार.
ओंकारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
माझी अशी बरीच इच्छा होती की मुलाचं लग्न लवकरात लवकर जमावं आणि चांगली म्हणजे आपल्या घरात म्हणजे आपल्या मुलीसारखी सून आपल्या घरात यावी. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्नात होतोच, तसं आम्ही चौकशी करतच होतो, पण त्याला काय आपल्याला तसं म्हणण्यासारखं यश मिळत नव्हतं. आता सरळ वास्तू केल्यानंतर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आनंददायीच आहेत. उदाहरणार्थ आम्ही ज्या माझ्या मुलाच्या लग्नाच्या संदर्भात प्रयत्नात होतो ते सुद्धा जुळून आलं. त्याने आम्हाला दिशांबद्दलसुद्धा माहिती दिली आणि त्या त्या दिशांचा वापर तुम्ही प्रत्येकाने जर केलात तर त्यातून तुम्हाला आणखी प्रगती झाल्याचं दिसेल. त्याप्रमाणे आम्ही त्या दिशांचा सुद्धा फॉलोअप सुरू ठेवलेला आहे आजपर्यंत. आणि सरळ वास्तू केल्यानंतर त्या गोष्टी आमच्या मनाप्रमाणे घडून आम्हाला जशी हवी तशी मुलगी म्हणजे सून म्हणून मिळाली आणि दुसरी माझ्या मुलाचं लग्नही ठरलं. तर आता हे मला असंच म्हणायला लागेल की मला फार पूर्वीच करायला पाहिजे होतं, कारण आता होणाऱ्या गोष्टी काय आपल्याला पुढे काय होणार आहे हे आपण सांगू शकत नाही. पण त्याआधी जर केलं असतं तर मला बराच माझा म्हणजे खर्च झालेला खर्च वाचवता आला असता. चंद्रशेखर गुरुजींनी आत्तापर्यंत जे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे आम्ही ते फॉलोअपसुद्धा केलेलं आहे आणि खरोखर हे सगळं श्रेय जे आहे चंद्रशेखर गुरुजींकडेच जातं.
5.5 एकर जमीन आहे. मग उत्पन्न निघत नव्हतं भरपूर आणि निघालं तरी पण पैशात यश येत नव्हतं. म्हणजे मिस्टर माझे कारभारी होते, मग त्यामुळे त्यांना म्हणजे वावगं काय खपत नव्हतं मिस्टरांना माझ्या. मग ते जरा पाण्यात अडथळा इकडं तिकडं किरकोळ भांडणं होत होती, त्यामुळं पाणी जरा मागं पुढं झाल्यामुळं वाळत तर होता, नाहीतर एक वेळे उसाला आमच्या म्हणजे मुद्दामच कुणीतरी हे केलं, झोप लागत नव्हती. पैसे कुणी उसणं पण मागितलं तर देत नव्हतं आपल्याला उसनवारसुद्धा. आता आहे ते सुद्धा छान आहे आणि जरी बिलं वरच्यावर मला ऊसाची मिळायला लागल्यात, सगळ्यापेक्षा म्हणजे जादा माझं उत्पन्न निघतं आहे. आणि आता कसंही होऊन मला माझ्या वेळेत पाणीही मिळतं आणि शेतीत उत्पन्न 30 पोती शेंगा झाल्या मला 1.5 एकरात आणि आता हाय हे पण ऊस एकदम छान आहे. आणि आता कुणाला पटनच झाले, म्हणजे इतकं शेंगा निघून सुद्धा इतका ऊस चांगला कसा आहे अशी म्हणतात. म्हणजे कुठलंच आता मला कसलंच टेन्शन नाही. सरळ वास्तू केल्यापासून म्हणजे भरपूर मला फायदे झालेत. माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार.
मी ॲक्च्युली टीचर आहे बाय प्रोफेशन. मला टीचिंग लाईनमध्ये जॉब हवा होता, पण मी जेव्हाही कुठल्या शाळेमध्ये जात होते तिथे मला 2-3 राऊंड्स मी क्लिअर करत होते, पण लास्ट राऊंडला मला ते लोक हे करत होते की नाही बाबा तुम्ही नाही असं वगैरे. मग मला त्यामुळे खूप त्रास झाला. मी ॲक्च्युली खूप क्लॅश झाले होते माझ्या लाईफमध्ये, पण जेव्हा सरळ वास्तू आलं तेव्हा मला लगेच जॉब मिळाला आणि मी एकदम सॅटिस्फाईड आहे आत्ता माझ्या जॉबमध्ये. ज्यांना काही प्रॉब्लेम्स असतील, सरळ वास्तू तुमच्या घरात घेऊन तुम्ही 100% रिझल्ट मिळवून तुम्हाला यश मिळू शकतं तुमच्या लाईफमध्ये. त्यामुळे नक्कीच सरळ वास्तू तुम्ही घ्या. मी माझ्या सगळ्या फॅमिली मेंबर्सच्या वतीनं चंद्रशेखर गुरुजी यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.
मुलामुलींची विद्याभ्यासमध्ये ते पण ते शाळामध्ये ते चांगला ते ट्युशन वगैरे ते सगळं आम्ही लावलं होतं, तरी पण ते पोरगा पोरगी ते काय एवढी स्टडी करायला ते अभ्यास करायला थोडा पुढे पाठीमागं बघत होता. म्हणजे काय त्याला मनात एवढी हे येत होतं, टेन्शन घेत होतं, अभ्यास कशाला करायचे काय, ठीक आहे खायच्या झोपायच्या असं असं म्हणून होत होतं. सरळ वास्तू केल्यानंतर मुलगीची शाळा तेव्हा एक्झाम आलं, एक्झाम आल्यावर असं मॅट्रिक होतं, बेन्सन इंग्लिश मिडियममध्ये मॅट्रिक होतं. मॅट्रिक होतं, रिझल्ट आला ते फर्स्ट क्लास मॅरिटमध्ये पास झालं. मॅरिटमध्ये पास झाल्यावर आला लय खुश झालं आम्ही सगळं. आजूबाजू लोक ते सरळ वास्तू केलं म्हणून झालं काय बघा असं असं. मग तरी ते आम्ही पण म्हटलं होतं, ते लोक पण म्हणत होता. त्याचे मुलगा पण तसंच, त्यांचे पण चांगला ते 40-50 मार्क्स स्कोअर घेत होतं ते पर्सेंटेज वगैरे, त्याने ते 80पर्यंत तर घ्यायला चालू केलं. म्हणजे त्यांचे ऑटोमॅटिक आपोआप त्यांनी पुढे पुढे यायला चालू केलं. चंद्रशेखर गुरुजीला मी देवसारखा मानतो. माझे आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजीला मी आभारी करतोय.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
आर्थिक व्यवहार घरामध्ये होत नव्हते, पैसा येत नव्हता, त्यामुळं शरीरावर घरात बेचैनी, कटकटी, एकमेकाची तक्रार लागायसारखी. कुठल्याही बाबतीत पैसा आलेला पैसा थांबतच नव्हता घरामध्ये आणि कुठं गेला हे समजतच नव्हतं पैसे संपेपर्यंत.
मग त्यामुळं बेचैनी वाढायची, घरात कटकटी वाढायच्या, कुणाचं कोणाला पटल नाही, आलं किती गेलं किती कळायचं नाही. शेतीच्या बाबतीत विचार केला तर पूर्वी आम्हाला शेतीतनं काहीच उत्पन्न मिळत नव्हतं. म्हणजे काही जरी खर्च केला तर ते सगळं लॉसच जायचं. त्याच्यामुळे काय करावं हा आमच्या पुढे प्रश्न होता. 9-10 लाख रुपये कर्ज होतं, पण किती फायदा आला तर ते कर्जाला पैसे जातच नव्हते, इतरच खर्च व्हायचे घरात, काही दवाखान्याला खर्च व्हायचे, इतरत्र खर्च व्हायचे आणि कर्ज तसंच डोक्यावर राहायचं. सरळ वास्तू केल्यानंतर आम्हाला एक 2 महिन्यापासून थोडं थोडं जाणवायला चालू झालं सर. 6 महिन्यापासून मला अगदी चांगल्या पद्धतीचा फरक पडला. घरामध्ये आजारी पडण्याचं प्रमाण कमी आलं आणि पैसे येण्याचे प्रमाणही वाढलं. घरामध्ये पैसे शिल्लक पडायला लागले, आलेला पैसा योग्य कारणाशी खर्च होतोय. शेती व्यवसायातनं नफा चालू झाला, वाहनं व्यवस्थित चालायला लागले. आता कर्ज झपाट्यानं कमी झालं सर. ह्या वर्षामध्ये कर्जाचा ओझं कमी झालं डोक्यावरचं, त्यामुळे आता एकदम आम्ही कौटुंबिक सुखी आहे सध्या. गुरुजींचा फार मोठा मी तसा आभारी आहे, कारण गुरुजी बाबतीत मी शब्दात व्यक्त करू शकत नाही अशी व्यक्ती आहे तो. गुरुजींना मी नमस्कार करतो.
आमचे आरोग्याविषयीचं असं होतं की म्हणजे तब्येत ती खूप खराब राहायच्या. डॉक्टरांना आणि औषधी मेडिसिन मिळून आम्हाला 5,000 रुपये तर अगदी कंपल्सरी जायचेच दोघं मिळून. माझ्या आरोग्याला सुद्धा खूप प्रॉब्लेम होते, सारखं दवाखान्यात तर जावं लागायचं. मला शुगर डायबिटीजचा त्रास आहे खूप, त्याच्यानंतर शुगर नॉर्मलला येत नव्हती आणि हार्टचा वॉल जो असतो तो लीक आहे माझा आणि त्याचा मला खूप त्रास व्हायचा. आणि पण मात्र सरळ वास्तू केल्यानंतर मी बरेच म्हणजे माझा पुनर्जन्मच झालेला आहे. मला त्याच्यावर चांगला इलाज निघाला आणि परवाच माझी टेस्ट झाली, त्या डॉक्टरांना सुद्धा एकदम मी ओके आहे असं सांगितलंय डॉक्टरनी. आणि आता डॉक्टरकडे जाणं पण कमी होऊन गेलेलं आहे. माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार.
माझा जवळजवळ बिझनेस एक 25 वर्षापासून आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्स. मी पहिल्यापासून बिझनेस छोट्या प्रमाणात करत होतो. काय तर आपण कुठं चुकीचं काय करतोय का असं भीती एक मनात होती. स्वभाव माझा चिडचिड असल्यामुळे आमची बायकोसोबत जयश्रीपेक्षा ते समाधान असल्यामुळे त्या पूर्वी चिडचिड व्हायचं माझा स्वभाव. बिझनेस असा मोठा होताच, पण आता सर्व वस्तूमुळे मला मार्गदर्शन इतर कंपन्यांचं कॉन्ट्रॅक्ट म्हणा किंवा तिथं भेटण्याची जे उत्सुकता, आता जनरल मॅनेजर कोण असतील त्यांच्यावर भेटण्याची आणि आपणाला जे आत्मविश्वासानं सांगायचं किंवा सरळ मार्गाने बिझनेस करायचे ते माझ्यात तुमच्या सरळ वास्तू हे भेटल्यानंतर ही माझ्यात ताकद वाढली आणि मी पुढं त्या सरळ वास्तूचा आधार घेऊन मी माझ्या मोठ्या बिझनेसमध्ये असं की मला असं वाटतं की मी सर्व वास्तूमुळे मी विमानसुद्धा घेऊ शकतो, शिवशक्ती असं माझं विमान लागेल, नाव लागेल, असं सुद्धा मला एवढा माझा सर्व वास्तूमुळे आत्मविश्वास आहे. ते सर्व वास्तूंना आम्हाला जगण्याची कला कशी असते, म्हणजे नुसतं जागेवर पळत राहून मार्ग शोधता येत नाही, पण जागेवर बसून कसं मार्ग शोधता येतं ते सर्व वस्तू जे आहे ना आम्हाला मिळालं. माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार.
मुलीच्या लग्नासाठी आम्ही हे विचार करत होतो. पहिलं कुठलंही स्थळच येत नव्हते. आले तर ते मुलगी नापास करायचे किंवा आताच लग्न मला करायचं नाही म्हणून सांगायचे किंवा काय अशा अनेक अडचणी यायच्या. मग त्याच्यामधून म्हणलं आता हे सरळ वास्तूचं घेतल्यानंतर मला रिझल्ट यायला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस त्यानं दुसऱ्या ते तिसऱ्या ह्याच्यामध्येच तिनं होकार दिला. तिचं लग्न आता 4 मेला झालेलं आहे. तिचं लग्न होताना मला अडचणी काहीच संभवल्या नाही. ते म्हणजे कसं झालं ते बी मला माहीत पडलं नाही. म्हणजे सगळ्या अडचणी सॉल्व्ह होत गेल्या ऑटोमॅटिकली. आणि त्याच्यानंतर ह्या एक मुलगा आहे, 2 मुली आहेत. 2 मुलीची लग्न झालेली आहे ती, आणि एका मुलाचं लग्न त्याचं बी ह्याच्यात हे होतं तर त्याचं पण आता साखरपुडा वगैरे झालेला आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे मी गुरुजींना नमस्कार करतोय.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
मुलांचे शिक्षण कशी पूर्ण होणार याच्या विवंचनेत मी होतो, परंतु सरळ वास्तू केल्यानंतर मुलांची शिक्षणं पूर्ण झाली. मुलगी आत्ता 3 वर्ष झाली PSI झालेली आहे, ती पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. मुलगा आसाम या ठिकाणी एअरफोर्समध्ये कार्यरत आहे. मी मुलांचाही फायदा झाला, मुलांची शिक्षणं पूर्ण झाली आणि त्यामुळे मी अगदी समाधानी आहे. मी ठरवलेलं होतं की मला माझंही शिक्षण पूर्ण करायचं आहे. मी सर्व्हिसमध्ये आहे आत्ता, तरीसुद्धा उच्च शिक्षण घ्यायचं असं मला मनापासून वाटत होतं. त्यासाठी मी प्रयत्न केला आणि सेट आणि नेट या दोन्ही परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झालो. आता PhDचा विचार सुरू आहे आणि त्याचा अभ्यास माझा सुरू आहे. सरळ वास्तू केल्यानंतर जो फरक जाणवलेला आहे तो चंद्रशेखर गुरुजींच्यामुळे जाणवलेला आहे. त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की माझ्या आयुष्याचं त्यांनी सोनं केलं.
मी एक शेतकरी असल्यामुळं माझा मुख्य व्यवसाय शेती आहे आणि शेतीत उत्पन्न घ्यायचं म्हणलं तरी ते कुठल्या पद्धतीने घ्यायचं, कोणतं घ्यायचं हे लक्षात येत नव्हतं. आम्ही शेतात बरीच पिकं, मका, ऊस, कांदा हे घ्यायचो, परंतु त्याचं उत्पन्न आम्हाला म्हणावं असं मिळत नव्हतं आणि त्याच्यातून आर्थिक उत्पन्न हे कमी मिळायचं. त्याच्यामुळं आमच्या घरात नेहमी वातावरण म्हणजे खर्चाचा ताळमेळ बसत नव्हता. हे सर्व करत असताना माझा भरपूर खर्च व्हायचा आणि खर्च झाल्यामुळं माझं मानसिक टेन्शन वाढायचं आणि त्या टेन्शनामुळं घरात एकमेकावर रागावणे, ओरडणे, मुलांना मारणे हे सर्व प्रकार व्हायचे. परंतु मी सरळ वास्तूचा उपयोग केल्यानंतर त्याचा परिणाम म्हणून आम्ही शेतीत काय घ्यायचं आणि कुठल्या पद्धतीने घ्यायचं हे व्यवस्थित लक्षात आलं किंवा सुचत गेलं. गेल्याच वर्षी मी ऊसाचं उत्पन्न घेतलं आणि त्या एका एका एकरामधून मला जवळजवळ 80 ते 90 हजार रुपयाचं उत्पन्न मिळालं. शेतीतून आम्हाला चांगल्या पद्धतीने उत्पन्न, आर्थिक उत्पन्न मिळू लागलं. सरळ वास्तू करायच्या अगोदर जे जे आमच्या समस्या होती, ते समस्या सर्व वास्तू अवलंब केल्यानंतर आम्हाला जे फरक पडला, हे सर्व आशीर्वाद आम्हाला चंद्रशेखर गुरुजी यांचे लाभले. त्यामुळे आम्ही गुरुजींना आमच्या देवाच्या स्थानी मानतो.
माझं जुनं घर 20 वर्षापूर्वी बांधलेलं जुनं घर आहे. त्याच्यानंतर मला त्याच्याच पुढं तेवढंच मोठं घर बांधायचं होतं, पण मी पैसे पैसे येणार जाणार येणार जाणार, घर बांधीन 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 म्हणत होतो, पण ते काय मला शक्य झालं नाही. आणि मी सरळ वास्तू केली, तसं माझ्या घरामध्ये आर्थिक जी काय प्रगती होत गेली आणि त्या प्रगतीतनं मी एक धाडस म्हणून सरळ वास्तूचं हे करून मी घर बांधायला सुरुवात केली. कमी पैसे असताना घर बांधायला चालू केलं आणि संपूर्ण घराचं काम केलं. जुन्या घराचंही झालं आणि नवीन घराचंही काम हे मी फक्त 15 दिवसामध्ये पूर्ण केलं. 15व्या दिवशी मी घर झाकलं आणि कुणाचाही रुपया न घेता मी हे काम केलंय. चंद्रशेखर गुरुजींना माझा एवढे धन्यवाद आणि मी एवढा आभारी आहे त्यांचा की त्यांच्यामुळं माझं हे सगळं मला एवढं व्यवस्थित, म्हणजे मी एकदम रूटवर आहे आणि एवढं व्यवस्थित झालंय हे त्यांच्यामुळेच झालंय.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
प्रेक्षक हो, तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल, सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या. त्यांच्या प्लॅनच्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर 3 ते 9 महिन्यात संपूर्ण बांधून तयार होऊन जाईल.
सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅनची विशेषता: बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्वशक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लान बनवून दिला जाईल. कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन 3 ते 9 महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल. या घरात सुख, शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात.